राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
इंडिया महाविकास आघाडी महिला मेळावा वाशी येथे संपन्न. वाशी, तुर्भे, सानपाडा विभागातील इंडिया आघाडीतील सर्व घटक पक्षातील महिलांचा मेळावा मंगळवार, सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेत मराठी साहित्य मंडळ सभागृह, सेक्टर सहा, वाशी, नवी मुंबई येथे घेण्यात आला. या महिला मेळाव्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्टार प्रचारक उपनेत्या ज्योतिताई ठाकरे यांच्या मार्गदर्शनात तसेच सर्वच पक्षातील विविध महिलांच्या मनोगतातून महिला मेळाव्यातून इंडिया महाविकास आघाडीतील उमेदवारांना विजयी करण्याबाबत महिला पदाधिकाऱ्यांनी मनोगत मांडत सर्व महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या महिला मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. रंजना शिंत्रे, जिल्हा संघटक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, पूनम पाटील, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस, सलुजा सुतार, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार, आरती सोनावणे, जिल्हाध्यक्ष, आम आदमी पार्टी यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्या महिलांनी हितगुज साधत सरकारच्या विरोधातील राग व्यक्त करण्याची ज्या संधीचे आपण वाट पाहत होतो ती संधी निवडणुकीच्या माध्यमातून आलेली असून सर्वांनी एकजुटीने मशाल चिन्ह जनतेपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार केला. महागाई, महिलांची असुरक्षितता, हुकुमशाही हे भाजप सरकारचे धोरणामुळे जनता त्रस्त असून सरकारची चुकीची कृती जनतेपर्यंत पोहोचवा व महिलांची एकजूट कायम ठेवत शिवसेना नेते माजी खासदार राजन साहेबांना बहुमताने विजयी करण्याचा निर्धार महिला मेळाव्यातून व्यक्त करण्यात आला.
ज्योतिताई ठाकरे, रंजनताई शिंतरे यांना नमस्कार आणि मंचावरील सर्व मान्यवर आणि इथे सर्व जमलेल्या माझ्या मैत्रिणी यांना मी नमस्कार करते. आज माझ्यापेक्षा ज्या उत्कृष्ट वक्ता होऊन गेल्या त्यांनी सगळ्यांनी छानपैकी म्हटलं. मला एवढंच म्हणायचं आहे, मी आम आदमी पार्टीची आहे. तुम्हाला माहीतच आहे आम आदमी पार्टीचं दिल्लीमध्ये काय सध्या चाललेलं आहे. आमचं दिल्लीचं एकच मॉडेल आहे जे मूलभूत गरजांकडे लक्ष देतं. आम्हाला शिक्षण, आरोग्य आणि मूलभूत सेवा ह्या सर्व आम्हाला सुविधा आम्ही नागरिकांसाठी पुरवतो. ती ती सेवा जी पुरवत आहोत, लोकांचं भलं होत आहे, लो लोकांना ती सुविधा पुरवत असताना आमचा बजेटमध्ये जसाचा तसा आहे, आम्हाला प्रॉफिट होत आहे. आणि एवढं होत असताना स जी हुकुमशाही सरकार आहे त्याला ते सहन होत नाही आहे आणि त्या सूड बुद्धीने ती आम आदमी पार्टीचे आमचे अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री यांना खोट्या आरोपाखाली ते त्यांनी अटक केलेली आहे. तसेच आमचे इतर जे दिग्गज नेते आहेत त्यांनाही खोट्या आरोपाखाली ते अटक करत आहेत. हा झाला दिल्लीचा प्रश्न. महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतामध्ये आज काय चालू आहे, सगळीकडे हाहाकार माजलेला आहे. जी हुकुमशाह सरकार आहे ती सर्व जनतेला हा पिछाडून सोडत आहे. बेरोजगारी माजलेली आहे, महागाई आहे, महिलांसाठी महिलांवर अत्याचार होत आहे, मध्यमवर्गीयची आर्थिक पिळवणूक होत आहे ह्याचा कोणीही विचार करत नाहीये. आपल्याला सामान्य जनतेला काय करत आहे हुकुमशाह सरकार? धर्मकांडामध्ये बिझी ठेवत आहे आणि म्हणते सत्तर वर्षापासून ह्या सरकार काँग्रेस सरकारने काय केलं, सत्तर वर्षापासून काँग्रेस सरकारने काय केलं? अहो सत्तर वर्षापासून काँग्रेस सरकारने तेच राजीव गांधी होते की त्यांनी सर्वात पहिला कॉम्प्युटर आपल्या भारतामध्ये आणला आणि आता ते स्वतः म्हणताय की आम्ही I I I I T मध्ये आम्ही खूप प्रगती केली आहे, पण सुरुवात तर राजीव गांधी यांनीच केली ना. मग तुम्ही जे तुम्हाला आयतं मिळालं तेच ताट तुम्ही लोकांसमोर ठेवत आहे, पण आपण हे विसरता कामा नये. आणि दुसरं, आपल्याला आता एकच काम करायचं आहे की हा सर्व जो काही हाहाकार माजला आहे हुकुमशाही, ह्या हुकुमशाहीला आपल्याला हरवून ठेवायचं आहे आणि राजन विचारे सर यांना जास्तीत जास्त मताने आपल्याला त्यांना निवडून द्यायचं. म्हटलं म्हणजे बरोबर आहे की लोक म्हणतात धनुष्यबाण, पण आपल्याला धनुष्यबाण फोडून आता मशाल हे चिन्ह त्यांच्या डोक्यात घालायचं आहे आणि जास्तीत जास्त मताने आपल्याला पुन्हा राजन विचारे साहेब यांची हॅट्रिक करायची आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे, छत्रपती शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्राच्या भूमीमधल्या प्रत्येकाच्या मनगटात ज्यांनी ताकद निर्माण केली, ऊब निर्माण केली, धग निर्माण केली, ते या महाराष्ट्राचे नव्हे अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. त्यांच्यासोबत सावलीसारख्या राहणाऱ्या तमाम महिला आघाडीला पदरात घेणाऱ्या आणि शिवसेनेला नव्हे नव्हे खऱ्या शिवसेनेला संस्कार देणाऱ्या संस्कारकर्त्या ममतामयी मासाहेब मीनाताई ठाकरे. आणि ज्यांनी ठाणे आणि पालघर हे दोन जिल्हे आताचे पूर्वाश्रमीचा एकच ठाणे जिल्हा, या ठाण्यातल्या घराघरामध्ये शिवसेना पोचली, आमच्या हृदयापर्यंत नेऊन बिंबवली, रुजवली, ते धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याही पवित्र स्मृतीचरणी वंदन करते. महाविकास आघाडी इंडिया अलायन्स च्या नवी मुंबईतल्या महिला पदाधिकाऱ्यांचा हा मेळावा, या मेळाव्याच्या निमित्तानं महाविकास आघाडीचे सगळे खंदे असं नेतृत्व असलेले आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख, ज्यांच्या नावापुढे मी माजी हा शब्द कधीच लावत नाही, कारण आज चिन्ह गेलं असेल, पक्षही पडवला असेल, कदाचित सत्तेवरून पायउतार व्हायला लागलं असेल, पण तरीही जनसामान्यांच्या हृदयामध्ये मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं स्थान अबाधित आहे असे सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे.
एक त्र्याऐंशी वर्षाचा तरुण पुन्हा एकदा या रणांगणात उतरलाय आणि ज्या तडफेनं, त्या जिद्दीनं महाराष्ट्राला सावरायला मदत करतोय ते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. आणि या देशाची वीर पत्नी म्हणून ज्यांचा सातत्यानं गौरव केला पाहिजे अशा आमच्या काँग्रेसच्या सन्माननीय सोनियाजी गांधी. अनेक गोष्टी, अनेक बाबी आज मंचावरच्या आमच्या सगळ्याच ज्या ज्या वक्त्या आहेत या प्रत्येक वक्त्यांनी आपल्याला सांगितल्या. आणि मला आनंद वाटला की याच्यापूर्वी महिला फक्त चांगल्या भांडतात असा शिक्का आमच्या महिलांवर होता, पण आज जे भाषण ऐकतील ते सांगतील की महिला केवळ भांडत नाही, आज महिला चांगले मुद्दे सुद्धा मांडतात. आणि म्हणून या सगळ्या महिला शक्तीचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन करते. रंजनाताईंचा फोन आला आणि मी आज जाणार होते रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये, कारण आज खूप मोठ्या मताधिक्यानं ज्यांची सीट लागणार आहे असे शिवसेनेचे सचिव आमचे नेते विनायकजी राऊत साहेब यांनी आज फॉर्म भरला आणि तो फॉर्म भरण्यासाठी तिकडे जायचं होतं. पण ताईंचा फोन आला की आम्ही महाविकास आघाडीचा मेळावा लावतोय आणि तिकडे महिलांशी हितगुज साधायला, मार्गदर्शन करायला नवं बरं, कारण माझ्यापेक्षा बऱ्याच श्रेष्ठ ज्येष्ठ भगिनी समोर सुद्धा उपस्थित आहेत, इथे सुद्धा आहे, पण हितगुज साधायला ताई तुम्ही या. आणि मग मला असं वाटलं की भावनेपेक्षा कर्तव्य, आणि मग कर्तव्याला जागत इथपर्यंत पोचले. मंचावर उपस्थित महाविकास आघाडीच्या सगळ्या महिला पदाधिकारी, प्रत्येकीचं नाव घेत नाही कारण ही नावं घेतली तर मला खात्री आहे माझ्या समोर बसलेल्या ही भगिनीची नावं मला घ्यावी लागतील, कारण जिकडे जिकडे फिरतोय ना महाराष्ट्रामध्ये आज एक वेगळा माहोल आहे. आज महाराष्ट्रामधलं वातावरण बदललेलं आहे, आज महाराष्ट्रातलं वातावरण तापलेलं आहे. गेली अनेक दिवस ज्या दिवसाची आम्ही वाट पाहत होतो, कधी एकदा निवडणुका येतात आणि आमच्या अंगात जो काही राग आहे, जो संताप आहे, जी काही चीड निर्माण झालेली आहे, ही चीड आम्ही कधी मतदानाच्या माध्यमातून बाहेर काढतो तो दिवस हळूहळू हळूहळू जवळ येतोय. आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्या जणी मधमाशाच्या पोळ्यातल्या प्रमाणे घट्ट अशा आलो. फक्त एकच फरक आहे, आमच्याकडे राणी माशी कोणी नाहीये, आम्ही सगळ्या मधमाशा आहोत. त्यामुळे आम्ही सगळ्या एकत्र येऊन या महाविकास आघाडीचं चांगल्या पद्धतीनं नेतृत्व आणि त्याबरोबर एकमेकीला हाताला हात धरून चांगल्या पद्धतीने चाललोय. रंजनाताई मनापासून अभिनंदन. या सगळ्या सखींना आपण हाक मारली आणि माझ्या सगळ्या सख्या या ठिकाणी उपस्थित झाल्या.
न्यायपत्र म्हणजे आज देशाला दिलेली न्याय गॅरंटी आणि मॅनिफेस्टो जो आपण आपल्या निवडणुकीत इंडिया आघाडीचा जाहीरनामा म्हणून वापरणार आहोत. त्या न्याय कोणत्या आहेत? तर पहिली गॅरंटी आहे युवा न्याय, दुसरी आहे नारी न्याय, तिसरा आहे किसान न्याय, चौथा आहे श्रमिक न्याय, पाचवा आहे हिस्सेदारी न्याय. तर युवा न्याय म्हणजे नेमका काय? तर आपण युवकांना आश्वासन दिलं आहे की पहिली नोकरी पक्की, म्हणजे कुठलाही भारतीय युवक हा आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर त्याला हक्काची नोकरी मिळेल. तीस लाख सरकारी नोकऱ्यांची पदं भरली जातील. त्याचपासून त्याचप्रमाणे पेपर फुटीपासूनची मुक्तता मिळेल. परीक्षार्थींना जी परीक्षेची फी असते त्यामध्ये सवलत देण्यात येईल. तरुणांसाठी पाच हजार कोटी रुपयांचा स्टार्टअप निधी उपलब्ध करून देण्यात येईल आणि अग्निवीर सारखी योजना रद्द होऊन लष्करातली जुनी भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होईल. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे नारी न्याय. नारी न्यायाच्या अंतर्गत आपण महालक्ष्मी योजना सुरू केली आहे, ती म्हणजे आर्थिकदृष्ट्या अबल सबला आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या महिलांना वर्षाकाठी एक लाख रुपये सरकारकडून देण्यात येतील. दुसरं म्हणजे सरकारी नोकऱ्यांमध्ये पन्नास टक्के आरक्षण महिलांना देण्यात येईल. तिसरं म्हणजे आशा भगिनी, अंगणवाडी सेविका, मध्यान्ह भोजन बनवणाऱ्या भगिनींचे पगार दुप्पट केले जातील. चौथं म्हणजे आधी आबादी पुरा हक, म्हणजे भारताच्या लोकसंख्येमध्ये आपली लोकसंख्या ही पन्नास टक्के आहे, तर आपल्याला केंद्र शासनात पन्नास टक्के आरक्षण सुद्धा देण्यात. उपस्थित असणाऱ्या सगळ्याच महिलांना माझी एक नम्र विनंती राहील की तुमच्या घरातली जी कोणी पुरुष मंडळी आज राजकारणात आहेत त्यांना तुमचा सुद्धा तितकाच पाठिंबा असला पाहिजे, कारण जर तुम्ही पाठिंबा दिला नाही तर त्या ह्या युद्धामध्ये ते आपलं योगदान देऊ शकणार नाहीत. ही महत्त्वाची गोष्ट. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येकाने ह्या गॅरंटीसोबत सध्या मोदी सरकार फक्त महागाई वाढवली, बेरोजगारी वाढली, देशापुढे हे दोनच मुद्दे नाही आहेत. देशामध्ये मुलींवर होणाऱ्या, महिलांवर होणाऱ्या बलात्काराचं प्रमाण वाढत आहे. देशामध्ये आज पेट्रोलच्या किमती वाढत आहेत, देशामध्ये गॅसचे दर वाढत आहेत, देशात एकीकडे शेतकरी आंदोलन करतोय तर दुसरीकडे ऑलिम्पिक जिंकणाऱ्या मुली ह्या आंदोलन करत बसत आहेत. आज लडाखमध्ये आणि अरुणाचल प्रदेशमध्ये चीन घुसखोरी करतोय तरी सुद्धा आपण काही करू शकत नाही आहोत. तर हीच ती वेळ आहे की आपल्याला पाय रोवून उभं राहायचं आहे. कालच देवेंद्र फडणवीसजी माध्यमांसमोर बोलताना एक वाक्य म्हणाले ज्योतिताई की तुम्ही जर महायुतीला मत दिलं तर ते थेट मोदींना जाईल आणि तुम्ही जर महाविकास आघाडीला मत दिलं तर ते राहुल गांधींना मिळेल. तर मी आज तुम्हाला इथे ठामपणे सांगते की तुमचं हे महाविकास आघाडीचं मत हे राहुल गांधींना गेलंच पाहिजे, कारण की देशात लोकशाही वाचवायची असेल तर राहुलजींचे आणि काँग्रेसचे हात बळकट करण्यासाठी ठाण्यातून राजन विचारे साहेबांना निवडून द्या. हिंदूंच्या मंदिरामध्ये तुमची लोक मुलींवरती बलात्कार करतात आणि तुम्ही डोळे उघडे ठेवून बघत राहता आणि तुम्ही आम्हाला आमचा हिंदू धर्म शिकवता. तुम्ही म्हणता की आम्ही शिवशक्तीची पूजा करतो, अरे थोडी तरी लाज वाटू द्या. ही शक्ती आज तुमच्या पुढे ठामपणे उभी आहे, जो तुमचा पूर्णपणे नायनाट केल्याशिवाय शांत बसणार नाही. जाताना मला महिलांसाठी दोन ओळी म्हणायचं आहेत, त्या फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहेत हे लक्षात ठेवा. छोडो मेहंदी खडक संभालो, छोडो मेहंदी खडक संभालो, खुद ही अपना चीर बचा लो. द्यूत बिछाए बैठे शकुनी, द्यूत बिछाए बैठे शकुनी, मस्तक सब बिक जाएंगे. सुनो द्रौपदी शस्त्र उठा लो, अब गोविंद ना आएंगे.